माझा एक नवीन बिझनेस असा आहे, गेल्या आठ दहा महिन्यामध्ये आम्ही सुरू केला. तो बिझनेस बेसिकली लोकांच्या आरोग्याशी संबंधित आहे. म्हणजे काय की आपलं आरोग्य आपण काय खातो याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर अवलंबून असतं.
ओके. बरोबर.
आणि आजकाल शुद्ध पदार्थ मिळणे हा फार दुर्मिळ झालेला प्रकार आहे.
हं.
त्यामुळं आम्ही एक लिमिटेड सेक्टर निवडलं, हळद मसाले. तर हळद, मिरची पावडर आणि मसाले याच्या प्रोडक्शन आणि मार्केटिंगमध्ये आम्ही आहे, विशेषतः हळद.
हं.
आता एक पाच पंचवीस वर्षापूर्वीची परिस्थिती पाहिली तर हळद नॉर्मली कसं करायचं की हळदकुंड मार्केटमधून आणायचे, साफ करायचे आणि घरीच ते दळून कुटून त्याची हळद पावडर बनवली जात होती. हळूहळू मग ते गिरणीवर जाणे, डंकावर जाणे चालू झालं. आता गेल्या चार पाच वर्षामध्ये विशेषतः लॉकडाऊननंतर, करोनानंतर तुम्ही पाहिलं तर तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला पीठ देखील दळून देत नाही, तो हळद तर सोडून द्या.
हं, हं, हं. बरोबर.
तुम्ही घेऊन गेलात, तिथं गर्दी असली तर गर्दी आहे, बाद में आ जाओ. गर्दी नसली तर आता कोणीच नाही आहे, एकट्यासाठी गिरणी काय चालू करू मी, परवडत नाही, म्हणून तो तुम्हाला अवगुण देतो.
हं.
म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर कळत नाही आणि तुमच्या दृष्टी माघारी, मराठीत एक म्हण आहे दृष्टीआड सृष्टी, तर तुमच्या डोळ्या माघारी काय झालेलं आहे तर तुम्हाला माहीत नाही आहे तुमच्या माघारी.
हं. बरोबर.
त्याच्यामुळं आम्ही काय करतो, आम्ही हळद चांगल्या प्रतीची हळद आम्ही हिंगोलीहून आणतो.
हं, हं, हं.
हिंगोलीचा आहे मी. हिंगोलीला उत्कृष्ट प्रतीची हळद मिळते. आम्ही माझ्याकडे दोन मशीन आहेत हळदीच्या. कस्टमर जर म्हणाला की मला माझ्या डोळ्यासमोर हळद पाहिजे, जो एकमेव मार्ग आहे भेसळरहित पदार्थ घेण्याचा, तुमच्या डोळ्यासमोर पदार्थ तयार करून घेणे.
हं.
तर हळद पावडर तुमच्या डोळ्यासमोर करून घेतली तर तुम्हाला हळद शुद्ध आहे याची खात्री पटेल. माझ्याकडे दोन मशीन आहेत. एक मशीन शॉपमध्ये आहे इलेक्ट्रिक मोटरनी बाकीच्यांच्यासारखं.
हं.
दुसरं मशीन मी स्वतः कन्व्हर्ट केलेलं आहे, मी आणि माझ्या भावाने मिळून. ते आम्ही पेट्रोल इंजिनवर कन्व्हर्ट केलं आहे. ते मशीन एका टेम्पोमध्ये आहे.
अच्छा.
आम्ही काय करतो की समजा उद्या तुम्ही मला म्हणालात मंगेश सर की मला आणि माझ्या आजूबाजूच्या शेजाऱ्यांना म्हणून एक पाच एक किलो हळद पाहिजे, पण आम्हाला डोळ्यासमोर दळून पाहिजे.
हं, हं, हं. हं.
मी माझं मशीन तुमच्याकडे घेऊन येतो, तुम्हाला हळकुंड दाखवतो, ते हळकुंड तुमच्या डोळ्यासमोर दळून त्याचं वजन करून ते पॅक करून तुम्हाला तिथं देतो.
ओके. बरोबर.
आणि याच्यासाठी आम्ही जे नॉर्मल रेट लावतो त्याच रेटमध्ये मी हे काम करतो, त्याला वेगळे पैसे लावत नाही.
अच्छा. मार्केट रेट जो आहे तोच. अच्छा.
हां, फक्त आमचा उद्देश आहे की शुद्ध हळदीचा प्रसार झाला पाहिजे.
बरं. करेक्ट.
मग शुद्ध हळदीप्रमाणेच चांगल्या प्रतीची भेसळ नसलेली मिरची पावडर, वेगवेगळे मसाले हे पदार्थ पण मग आम्ही काही पदार्थ आमच्या गावाकडून मागवतो, काही पदार्थ आमच्या खात्रीच्या उत्पादकांकडून घेतो आणि ते आम्ही देतो.
हं. हं, हं, हं.
आणि आता मग हॉटेल्स, वेगवेगळे हॉटेल्स आहे, स्नॅक सेंटर, मेस आणि घरगुती ग्राहक अशा दोन्ही कॅटेगरीमध्ये आम्ही हा व्यवसाय वाढवतो आहे.
हं.
मग त्याच्याबरोबर आता चांगला भाजीपाला देण्याचा पण व्यवसाय चालू केला आहे. शुद्ध भाजीपाला, आरो पाण्याने धुतलेला.
बरं.
नॉर्मली भाजीपाला कोणत्या पाण्याने धुतला आहे तुम्हाला माहीत नसतं.
बरोबर.
आम्ही गॅरंटी देतो, आम्ही आरोच्या पाण्यानेच धुतो.
बरं.
तुम्हाला पाहिजे तुम्ही आमच्या शॉपमध्ये या, तिथं पहा आणि मग खात्री करून घ्या. आरो पाण्याने धुतलेला तुम्हाला पाहिजे तसा चिरून वेगवेगळ्या पॅकेजेसमध्ये, म्हणजे दोन प्रकारचे पॅकेजेस आमच्याकडे, त्या पॅकेजमध्ये तीन तीन दिवसाच्या पॅकेजमध्ये सहा सहा भाज्या हे पण आम्ही आता सुरू केलेलं आहे व्यवसाय.